मैत्रिणींनो, रंजना किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज भाजीला मला काहीच नव्हतं आणि मला ना काहीतरी असं वेगळंच काहीतरी खाऊशी वाटत होतं, म्हणून मी ना असा गावरान बेत केला आहे. आमच्या गावाला ना बघा बेसन बनवतात आणि मिरचीचा ठेचा आणि बाजरीची भाकरी, आहा काय मस्त रंगत येते त्याला. बघा मग आपण बनवूया बेसन. त्याच्यासाठी लागणार आहे ना एक वाटी बेसन, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि कांदा. बघा आता कृतीला सुरुवात करूया आपण. बघा मैत्रिणींनो, आता कढई तापत ठेवलेली आहे. आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचंय आणि जिरी मोहरी टाकायची आपल्याला त्याच्यामध्ये. बघा जरा तेल तापू दे, मग आपण जिरी मोहरी टाकूया. हे बघा जिरी मोहरी असे त्यात तडतडेल आपली. मोहरी टाकून घेतली, जिरी टाकून घेतले. आता मी हा ठेचून घेतलेला आहे लसूण, तो टाकणार आहे. बघा आता लाल झालेली आहे आपली. बघा आता लसूण आपला ठेचून मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि मिरच्या पण टाकून घ्यायच्यात आपल्याला. मिरच्या थोड्या मोठ्या मोठ्या कापल्यात म्हणजे ते आपल्याला काढून टाकता येतील ना खायच्या नसल्या तर. मिरच्याही टाकलेल्या आहेत मी आता. आणि आता चांगली खमंग फोडणी झालेली आहे. आपल्याला आता याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. बघा कांदा टाकून घ्यायचा आहे आणि तो लाल परतून घ्यायचा आहे एकदम मस्तपैकी. आणि आपण जे बेसन घेतलेलं आहे ना ते पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाण्यात मिक्स केलं का बेसन चांगलं त्याचा घोळ होईल आणि मग ते आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. आमच्या गावाकडे खूपच करतात, झटकापट होते आणि लोक शेताला जातात म्हणून कसं वेळ मिळत नाही त्यांना ना, ही रेसिपी खूप वेळा करतात आमच्या गावाला. बघा आता चांगला आपला हा लाल कांदा झाला का मग आपल्याला त्याच्यात बेसन घोळ टाकायचा आहे. बघा मैत्रिणींनो, आपला कांदा थोडा लाल झालेला आहे. मी आता त्याच्यात टाकणार आहे थोडी हळद टाकणार आहे. बघा हळद टाकून घेणार आहे, त्याच्यामुळे आपल्या बेसनाला चांगली कलर येणार आहे चांगला. आणि बघा मी पितळेची, नेहमी मी पितळेची जास्त करून भांडी वापरते, कारण त्याच्यामध्ये चांगलं चविष्ट पण होतं आणि आपल्याला शरीरासाठी पितळेची भांडी चांगली सुद्धा असतात, म्हणून मी पितळेची भांड्यांचा जास्त वापर करते. बघा आता आपल्याला मी हे बेसन चांगलं त्याच्यामध्ये घोळून घेतले, पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेले आहे आणि ते आपल्याला आता ओतायचे याच्यामध्ये. बघा पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे बेसन आणि आपल्याला असं ओतून घ्यायचंय आणि बघायचं आपल्याला किती जाड पातळ पाहिजे ते. मी आता पाणी ओतणार आहे त्याच्यात थोडंसं, हे खूप घट्ट होणार होते.
बघा मैत्रिणी, ते खूप घट्ट झालेलं आहे. आपल्याला त्याच्यात पाणी ओतून घ्यायचंय, म्हणजे ते पातळ होईल, म्हणजे आपल्याला भाकरी बरोबर सुद्धा खाता येईल ते मस्तपैकी, किंवा भाताबरोबर तुम्हाला सुद्धा खाता येईल. असं सगळं मिक्स करून आपल्याला हलवून घ्यायचंय, चांगलं हलवून मस्त हलवून घ्यायचंय. मग आपलं बेसन एकदम रेडी होईल. बघा, हे बघा मैत्रिणींनो, मी त्याच्यात मोठं ग्लास पाणी ओतलेलं आहे. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं मी ओतून घेतलेलं आहे पाणी. बघा आता हे शिजलं का एकदम आळणार ते, म्हणजे असं घट्ट होणार, आळणार म्हणजे घट्ट होणार. आणि ते शिजून द्यायचंय चांगलं. आणि मी आता चवीनुसार मीठ टाकत आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही चवीनुसार मीठ टाका. आणि आता हे मस्त झाकण ठेवून शिजून द्या. तोपर्यंत मी तुम्हाला भाकरी दाखवते बाजरीची. बघा मैत्रिणींनो, मी बाजरीची भाकर करणार आहे. त्याच्यासाठी मी तवा गरम करायला ठेवलाय आता. आणि हे बघा, मी पीठ घेतले बाजरीचं. हे बघा, आता ते मी मळून घेते. बघा कसं ते असं मळून घेणार आहे, मस्तपैकी पाणी ओतून जरा मळून घेणार आहे. आणि मग त्याची मी तुम्हाला भाकरी थापून दाखवणार आहे चांगली अशी. बघा, हे बघा मैत्रिणींनो, आपला आता हा गोळा तयार झालेला आहे. असा करून घ्यायचा आणि भाकरी थापून घ्यायची. अशी पीठ टाकायचं आणि भाकरी थापून घ्यायची. बघा अशी करून मस्त पटकन होते भाकरी. आणि ह्या पिठाला काही आपल्याला गरम पाणी वगैरे लागत नाहीये, फक्त असं थंड पाण्यातच आपण हे पीठ मळू शकतो. बघा किती सुंदर भाकरी होते. आणि आपला तवा आता मी तापत ठेवलेला आहे, त्याच्यात टाकणार आहे. हे बघा, मी आता भाकरी टाकून घेते तव्यामध्ये. तवा तापलेला आहे आपला. हे बघा, अशी भाकरी टाकून घ्यायची आणि मस्तपैकी त्याच्यावरती असं पाणी लावायचं. बघा, पाणी लावल्याने काय होतं, आपण खाली पीठ लावलेलं असतं ना, ते सगळं पीठ व्यवस्थित दिसत नाही, सगळं भाकरीमध्ये मिळून येतं. बघा आता आपल्याला भाकरी भाजून घ्यायची. बघा मैत्रिणींनो, आपल्याला आता भाकरी पलटी करून घ्यायची. ही थोडंसं पाणी सुकलं का भाकरी आपली अशी पलटी करून घ्यायची आणि व्यवस्थित खालून भाजल्यानंतर मग आपल्याला गॅसवर परत भाजायचे. बघा मैत्रिणींनो, आपली आता भाकरी तयार झालेली आहे. मी थोडीशी गॅसवरती पण भाजून घेते तिला आणि मस्त आपली खरपूस भाकरी होईल आपली, मस्त एकदम छानच भाजून झाली आपली भाकरी. आता व्यवस्थित मी भाजले बघा, एकदम छान देते. बघा कशी फुगले पण जरा भाकरी. बघा.
आता गॅस बंद केला. बघा आपली भाकरी किती सुंदर आणि मस्त खरपूस भाजून झाले, जशी चुलीवर भाजले तशी. हे बघा मैत्रिणींनो, मी भाकरी भाजली ना त्याच तव्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत. मला त्याच्या असं ना खरडा बनवायचा आहे. बघा मस्त भाकरी, बेसन आणि खरडा, काय छान बेत लागेल आपला. मी मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून. आता त्याच्यात मी पाणी ओतते. बघा गरमच तवा आहे त्याच्यामुळे आवाज आला चर्रकन. आता पाणी ओतलेले आहे, शिजवून घ्यायचे आपल्याला खरडा मिरच्या. बघा मिरच्यासोबत ना मी लसूण पण टाकणार आहे, म्हणजे पूर्ण सोलून नाही घेतलेलं आहे, फक्त त्याचे वरचं साल थोडंसं बाजूला काढलेलं आहे आणि आतले जी कांडी असते मी तसेच ठेवलेली आहे आणि तसंच शिजून घेणार आहे दोन्ही याच्यामध्ये. बघा मैत्रिणींनो, आपल्या मिरच्या आता शिजून झालेल्या आहेत आणि चांगल्या पाणी पण आटलेलं आहे. आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार, तुम्हाला जसं हवं तसं, कारण मिरच्या तिखट आहेत म्हणून मीठ लागणारच आहे आपल्याला जास्त. आणि बघा आता मी काय करते त्याचं, गावाला इतक्या सहज ते पटकन करतात ते. बघा असं नुसतं आपल्याला खरडून घ्यायचंय, असा खरडून घ्यायचंय, त्याला म्हणतात खरडा. बघा गावाला असा खरडून घेतात ना व्यवस्थित, आणि त्याच्यावर मग आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे, तेल टाकून घ्यायचंय, म्हणजे रेडी होतो. हे बघा मैत्रिणींनो, आता मी याच्यावरती असा शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे आणि थोडे मोठेच ठेवायचे आहेत आपल्याला शेंगदाणे, त्याच्यामुळे ना दाताखाली आपल्याला मस्त चांगले येतील, लागतील आपल्याला ते. आणि आपल्याला तेल टाकून घ्यायचे. बघा मस्त असं तेलाची धार करायची आणि झाला का असा हलवून मस्तपैकी सगळं कोरडं झालं का रेडी होईल आपला खरडा. बघा आता मस्त. बघा मैत्रिणी, आता मी ताट सजवले. बघा हे बेसन बी झालेले आहे, बाजरीची भाकरी बी झालेली आहे आणि खरडा बी झालेला आहे. असं गावरान बेत मस्त तुम्हाला आवडेल, तुम्ही करून बघा. आणि हा कांदा बघा, कांदा आमच्या गावाला ना असा टेचून दोन तुकडे करतात त्याचे आणि मग बसतात खायला असं. बघा असा कांदा पण घेतात त्याच्याबरोबर. तुम्हाला आवडलं तर रंजना चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आपली गावरान थाळी कशी येते, मस्त झणझणीत खरड्यासोबत. बघा मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला गावरान थाळी मस्तपैकी बनवून दाखवलेली आहे.